Hi everyone, welcome to my back channel. आणि आज निघालो आम्ही लातूरसाठी. मला दुसऱ्या दिवशी गावाला जायचं होतं, त्याच्यामुळे मी गेले पार्लरमध्ये आणि माझे केस कापले होते, ॲप वगैरे सगळं केलं, माझं वॅक्सिन वगैरे. आता धन्वीचे केस आणि धनीच्याचे केस कापायचे होते. स्ट्रेट कटच केलेलं आहे. माझा पहिल्या वेळेस स्टेप बाय स्टेप होतं, त्याच्यामुळे केस थोडेसे माझे वाढतीही नव्हते आणि गळत खूप होते, त्याच्यामुळे मी पण कट केलेलं. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही आता माझी चालू होती शॉपिंग वगैरे सगळं चालू होतं, माझं बॅग वगैरे भरलं, त्याच्यामुळे मला लवकर जायचं होतं. त्याच्यामुळे पूर्ण मोठा मी व्हिडिओ करत बसले नाही ब्युटी पार्लरमध्ये, थोडंसं जेवढं दिसते तेवढंच. आणि ते धन्वीला बसवलं होतं, ती बोलली मला नाही करायचं, थोडेसेच कट करायचे. आणि हे बघा, झाला अखेर उद्याचा दिवस स्टार्ट. आणि मुलं झोपले. सकाळी सकाळी मी 5 अलार्म करून उठलेली, कारण गावाला जायचे, परत स्वयंपाक वगैरे, बॅग भरायचे, परत अर्धे कपडे होते. आणि सकाळी सकाळी उठून स्कूलचे ड्रेस वगैरे राहिले होते धुवायचे, ते धुवून टाकले, पीटीचे ड्रेस, युनिफॉर्म वगैरे धुवून. आणि सकाळी पक्षी कावळ्यांना शेव टाकले होते हिच्या पप्पाने, त्याच्यामुळे कावळे आलेले खायला आणि मांजर असल्यामुळे भिवून उडून पण जात होते. आणि बघा सूर्य पण दिसतोय आता, झाडाच्या आत असल्यामुळे थोडंसं दिसत नाही आहे. आणि हे बघा आजूबाजूचे झाडे. आणि आज निघालो आम्ही लातूरसाठी आणि कोणाला माहिती नाही, आम्ही सरप्राईज देणार आहे. आणि बघा धनिष्ठा वगैरे सगळे हे हिच्या पप्पाने बॅग वगैरे खाली घेऊन गेलेले आहेत. सगळी पॅकिंग आता जस्ट मला कडी लावायचे. तर चला बाय, तुम्हाला ट्रेनमध्ये भेटेन मी. हे बघा माझा लुक. चला बाय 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 मुंबई. हे बघा, असे व्हिडिओ आणि हे आज पाठीमागे काढले होते ना, हा एक मिनिट. हा, असे व्हिडिओ डॉग. हे बघा आमची ट्रेन आली, S1 मध्ये आहे आमचं तिकीट. हे बघा, आता जस्ट येऊन थांबले गाडी. धन्वी से हाय हाय दीदी, बाय बाय.